नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm या यूट्यूब चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन विश्लेषण. तर सर्वांना माहिती आहे की मी ह्यापूर्वी लालबागचा राजा या मंडळाबद्दल एक व्हिडिओ केला होता. त्या व्हिडिओमध्ये असं सांगण्यात आलं होतं की सामान्य भाविकांचा राजा नाही राहिलेला आहे, सामान्य भाविकांसाठी मंडळ राहिलेलं नाहीये, तर हे मंडळ श्रीमंतांचं झालेलं आहे. तर त्याबद्दल आपण बोलणार आहोत आणि काल लालबागच्या राजाचं विसर्जन इतक्या उशिरा का झालं त्याबद्दल आपण बोलणार आहोत. तर नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm वर पुन्हा एकदा तुमचे हार्दिक हार्दिक स्वागत. सर्वांना माहित असेल की काल सायंकाळी म्हणजे रात्री नऊ दहाच्या दरम्यान म्हणजे ग्रहणाच्या आधी लालबागच्या राजाचं निर्विघ्नपणे विसर्जन झालं. पण तुम्हाला सर्वांना माहिती आहे साधारणतः लालबागच्या राजाचं जे विसर्जन आहे ते पाच किंवा सहा किंवा फार तर फार सात ते आठ नऊ पर्यंत, सकाळी नऊ पर्यंत विसर्जन होतं. पण ह्या वेळेला छत्तीस तास का लागले? राजा आला तेव्हा भरती ओहोटी होती, तेव्हा विसर्जन आपण करू शकत नाही, त्यामुळे मंडळांनी समुद्र शांत होण्याची वाट पाहिली. त्याच्यानंतर पुढे ते जात राहिले, विसर्जन करायला थांबले. लालबागचा राजा पाण्यात गेला पण अर्धवट थांबला, मूर्ती पाण्याच्या आत जाईना, कारण समुद्राने पुन्हा एकदा वेग घेतला होता. त्यासाठी एक अत्याधुनिक असा तराफा गुजरातहून आणला होता, कारण सर्वांना माहिती आहे की अनंत अंबानी हे देखील सर्वोच्च पदावर लालबागच्या मंडळाकडे आहेत आणि त्यामुळेच गुजरातहून तराफा आणला होता. त्याच्यावर लालबागच्या राजाचं राजाला चढवण्याचा प्रयत्न होते चाललेले, पण ते निष्फळ ठरले. कारण सर्वांना माहिती आहे की देव हा सगळं बघत असतो, देवाला सर्व माहित असतं. देवाच्या पायाखाली तुम्ही लोकांशी, भाविकांशी कशी वागणूक देता हे देखील देव जाणत असतो. लालबागच्या राजा बघत होता. लालबागच्या राजांनी खरा मंडळाचा माज हा काल उतरवलाय, कारण इतका वेळ मंडळातल्या कार्यकर्त्यांना थांबावं लागलं. तर का लालबागच्या राजाचं विसर्जन होत नव्हतं? त्यानंतर कोळी बांधवांचा देखील असा आक्षेप आहे की मंडळाने आम्हाला डावललं, आम्हाला लालबागच्या राजाकडे येऊन दिलं नाही, आम्हाला दर्शनाकडे येऊन दिलं नाही, असं मंडळाच्या कार्यकर्त्यांचा राग आहे, आरोप आहे. भाविकांचा राग आहे, भाविकांचा आरोप आहे. आणि ते खरंच आहे की तिकडे सामान्य लोक फक्त एक सेकंद डोकं टेकवतात आणि त्यांना पळवलं जातं.
म्हणजे तेरा तेरा तास, चौदा चौदा तास आपण लाईनीत उभं राहायचं. आपली दमछाक होणार, आपल्या शरीराची दमछाक होणार, शरीर थकणार, पण त्या राजाच्या दर्शनासाठी, त्याच्याकडे नवस मागण्यासाठी, त्याच्याकडे आपलं मागणं मागण्यासाठी भाविक जातात, खूप कष्ट घेतात, त्या लाईनीत उभं राहतात, तासन तास उभे राहतात. तेरा तास म्हणा, पंधरा तास म्हणा, चोवीस तास म्हणा, दोन दिवस म्हणा, दीड दिवस म्हणा, हे लाईनीत राहतात, लालबागच्या राजाचं दर्शन घेतात त्या एका सेकंदासाठी. पण त्यांना मिळतं काय? धक्काबुक्की, त्यांच्या स्त्रियांच्या पाठीवर हात आणि त्यांच्या मुलांना, लहानग्या मुलांना ढकललं गेलेलं आहे. हे सर्वच सर्व राजा बघत होता आणि तो पाहत होता आणि सगळं सहन करत होता, आपल्या डोळ्या देखत ते बघत होता. आणि ह्याची शिक्षा मंडळाला लालबागच्या राजाच्या विसर्जनावेळी भोगावी लागली. कारण तुम्हाला सर्वांना माहिती आहे की लालबागचा राजा हे मंडळ खूप खूप असं मजबूत आहे, श्रीमंत आहे. पण तिकडे आता तुम्ही जर बघितलं, अत्याधुनिक सुविधा आहेत. मुकेश अंबानींचा मुलगा जो अनंत अंबानी, तो देखील त्या लालबागच्या राजाचा सदस्य आहे आणि त्याच्याच देखरेखीखाली हे लालबागचं मंडळ आजकाल चालतं. आणि त्यामुळे असा भव्य दिव्य असा देखावा, भव्य दिव्य असा खर्च लालबागच्या राजाच्या मंडळाने केला होता. पण विसर्जन थांबलं, कारण त्या दिवशी होतं ग्रहण, चंद्रोदय होता, पाऊस होता आणि चंद्रोदयामुळे पाऊस येत जात असतो, खूप दमछाक होते. पण लालबागच्या राजाचा मंडळाचा जो माज आहे तो कदाचित अजूनही उतरला नसेल, कदाचित बाप्पाने तो उतरवला असेल, कारण आपला राजा इतका वेळ झाला तरी पाण्यात विसर्जन होईना, म्हणजे किती मोठी शोकांतिका आहे. आणि तुम्हाला सर्वांना माहित असतं की केव्हा केव्हा देवाला मान दिला जातो आणि मान कोणाचा आहे, तर मान आहे त्या समुद्रातल्या दर्या सारंगाचा, जो समुद्राचा राजा आहे, असा कोळी बांधवांचा. पण त्यांना डावलून जर तुम्ही अत्याधुनिक सुविधा वापरून जर विसर्जन करत असाल तर नक्कीच देव तुम्हाला काही ना काहीतरी शिक्षा करणार. जेव्हा कोळी बांधव तिकडे आले तेव्हा कुठेतरी लालबागचा राजा हलायला सुरुवात झाली, तिकडे यंत्रणा हलायला सुरुवात झाली आणि तेव्हा विसर्जनासाठी लालबागचा राजा सज्ज झाला. त्यांना पुन्हा माफी मागत होते की देवा आम्हाला माफ कर, चुकले आमची काही क्षमा असावी, हे तुम्हाला सर्वांना माहित असेल, निरोप गीतामध्ये आहे. पण तुम्ही देवासोबतच त्या नागरिकांची देखील क्षमा मागा, कारण तुमचा माज हा सेलिब्रिटींवर चालतो. सेलिब्रिटी खूप वेळ थांबतात, खूप वेळ फोटो काढतात, खूप वेळ फोटो सेशन करतात, खूप वेळ रील्स काढतात, आणि त्यांना खूप थांबायला वेळ असतो. पण आपल्यासारख्या सामान्य लोकांना दोन मिनिटं देखील मनसोक्त असा फोटो काढण्याचा किंवा ते छायाचित्र टिपण्यासाठी देखील वेळ मिळत नाही, कारण तुमचे कार्यकर्ते त्यांना नेहमी ढकलत असतात. आणि ही वागणूक जर सारखी मिळत असेल तर मी म्हणतो एक गणेश भक्त म्हणून आपण तिथे जाण्याची गरज काय? इतर देखील गणपती आहेत, त्यांच्या पाया पडा, त्यांचं दर्शन घ्या. लालबागच्या राजाला जाण्याची गरज काय? कारण आपला लालबागच्या राजावर कधीच रोष नाहीये, कधीच आपल्याला वाटत नाही, तो आपलाच देव आहे, सगळ्यांचा देव आहे. पण इकडे सामान्य आणि असामान्य असे दोन विभागवार करण्यात आलेले आहेत. आणि तिकडच्या लोकांना तिकडच्या लोकांना तिकडच्या मंडळातल्या लोकांना इतका माज आहे की त्यांच्याकडे अशी उत्तर आहेत की तुम्हाला जर एवढं जमत नसेल तर तुम्ही येता कशाला? अरे आमचा राजा आहे तो, आमचा देव आहे, आमच्या देवाच्या दर्शनासाठी आम्ही येत असतो. पण तुम्ही अशी जर वागणूक दिली आणि वेळोवेळी जर अशी वागणूक दिली तर एक ना एक दिवस मंडळात येणाऱ्या गणेश भक्तांची जी रीग आहे, गणेश भक्तांची जी रांग आहे ती कमी व्हायला सुद्धा वेळ लागणार नाही. आणि त्याचमुळे ही शिक्षा लालबागच्या राजाने सर्व गणेश मंडळातल्या सदस्यांना दिलेली आहे. कारण मंडळातल्या सदस्यांना खूप जी त्यांची भाषा आहे किंवा इतके माजलेले आहेत ते की त्यांना काहीच वाटत नाही. कदाचित ह्या प्रसंगामुळे तरी ते सुधारले असतील अशी आपे आपण अपेक्षा करतो. आणि पुन्हा लालबागच्या राजाला किंवा इतर गणेश मूर्त्यांना, गणेश भक्तांना असा जो रोष आहे किंवा असा जो त्रास आहे तो भोगता येऊ नये एवढीच आपण देवाकडे प्रार्थना करूया आणि थांबूया. तर असेच नवनवीन विषय, नवनवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन ठिकाणी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा Aapla manus vm YouTube channel. त्याला जसं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.